हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. काय चालू आहे आजचा प्लॅनिंग, उद्याचा प्लॅनिंग? लागोपाठ 3 दिवस सुट्ट्या आल्या आहेत. मग कुठेतरी तुम्ही लोक सगळे बाहेर जाणार एन्जॉय करायला. एन्जॉय करा, बाहेर जा, पण सेफली राहा, कारण की रंगपंचमी हे दिवस असे असतात की ह्याच्यात भांडणं लय होतात. आणि जर तुम्ही फॅमिलीबरोबर जात असाल तर सेफली जिथे फॅमिलीज असेल तिथेच होळी खेळा, रंगपंचमी करा. हेच मला सांगायचं होतं. आणि तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जो कलर तुम्ही रंगपंचमीला वापरता तो इको फ्रेंडली वापरा. ऑइल पेंट लावू नका एकामेकांना, जेव्हा कधी तुम्हाला त्रास होईल आणि दुसऱ्याला त्रास होईल, त्याच्यातून तुम्हाला शिक्षाही होऊ शकते. हेच सांगायचं होतं. धन्यवाद. Happy Holi. Bye.